नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अतिशय प्रभावी आणि नैसर्गिक कीटकनाशक दशपर्णी अर्क. रासायनिक खतापासून शेती वाचवा आणि उत्पन्न वाढवा, तेही घरच्या घरी. तर दशपर्णी अर्क म्हणजे काय? काय आहे दशपर्णी अर्क? तर नावातच त्याच्या आहे दश म्हणजे दहा, तर दहा पानांचा अर्क. दशपर्णी अर्क म्हणजे दहा प्रकारच्या पानापासून बनवलेला एक नैसर्गिक अर्क, जो कीटकनाशकापासून पिकांचे संरक्षण करतो आणि मातीचा कसही राखतो. तर दशपर्णी म्हणजे कुठली पाने? तर पानं नीम म्हणजेच कडुलिंब, गुळवेल, उंबर, वड, पिंपळ, रुई, आवळा किंवा बेहडा, करंज किंवा घाणेरी, अरंडी किंवा सीताफळ, गवती चहा किंवा मेथीची पाने. याशिवाय लागते शेण, गोमूत्र, पाणी आणि थोडासा गूळ. तर काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. शक्यतोवर किमान सहा ते सात मूळ पानं ठेवा. बाकी दोन तीन पाने कुठलेही आपल्याला सहज उपलब्ध होणारी ठेवली तरीही चालू शकते. त्यातल्या त्यात कोणत्याही झाडाचं पान घेण्याआधी त्याचे कीटकनाशक गुणधर्म आणि विषारीपण पण तपासा. फक्त हरित, जंतुनाशक, सुगंधी आणि ताकदवान पाने वापरणे हितकारक. मिश्रणाचा त्रास व्हायला नको. खूप तिखट किंवा फारच विषारी झाड जसं की धोत्रा वगैरे टाळावीत. तर या दहा प्रकारच्या पानांची एक एक किलो मात्रा घ्या. ती बारीक करून दहा लिटर गोमूत्र, एक किलो शेण, दहा लिटर पाणी आणि दोनशे ग्रॅम गूळ मिसळा. सगळं एकत्र करून दहा दिवस रोज ढवळा. तर मग आता हे झालं तयार. आता याचा वापर कसा करायचा? तर दहा दिवसांनी अर्क गाळून फवारणीसाठी वापरा. एक लिटर दशपर्णी अर्क आणि दहा लिटर पाणी हे असं एक मिश्रण तयार करायचं आणि त्यांनी फवारणी करायची. हे मिश्रण कीटक, अळ्या, बुरशी यावर फार प्रभावी उपाय आहे. तर याचे काय काय फायदे आहेत हे आपण जाणून घेऊया. पीक सुरक्षित राहते, मातीचा कस टिकतो, रासायनिक खताच्या मानाने याचा खर्च पण कमी आहे आणि आपल्याला सेंद्रिय उत्पादन मिळते. म्हणजे आजकाल जे ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आपण म्हणतो ते आपल्याला मिळतं. तर मग काय, शेती नैसर्गिक पद्धतीने करा, आरोग्यदायी पिकं उगवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पिन पुन्हा भेटू एका नवा विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.